आणि लक्षात घ्या, एखादा गाड्या सुटल्या.
सुटला. सुटला या मैदानातला गाडी क्रमांक बेचाळीस सुटला आणि बेचाळीस मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. गाड्यावर लक्ष द्या. जनतेच्या हृदयातले मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला गड क्रमांक बेचाळीस पळतोय. कोण होतोय सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर, शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
द्या निकाल द्या. राव सांगितलेलं. गाड्या क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवट फुरसुंगी पुणे यांचा बैजा आणि भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखन.